नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवा दोन हजार चोवीस यासंबंधी एक खूप महत्त्वाचं आवाहन आहे. जे विद्यार्थी आज राज्यसेवा दोन हजार चोवीसच्या मेरिट लिस्टचा भाग आहेत, त्यांच्यासाठी पोस्ट प्रेफरन्सची लिंक ओपन झालेली आहे. पोस्ट प्रेफरन्स देताना ज्या विद्यार्थ्यांना ऑलरेडी आधी पोस्ट आहेत, त्यांना अपग्रेड करायचं आहे, त्यांनी अपग्रेडेशनसाठीच्याच पोस्टला जे आहे प्रेफरन्स देणं अपेक्षित आहे. ज्या विद्यार्थ्यांना प्रेफरन्स द्यायचेच नाही आहेत, तर त्यांनी जे आहे नो प्रेफरन्सचा ऑप्शन तिथं घेणं अपेक्षित आहे, कारण आयोगाने नोटिफिकेशनद्वारे स्पष्ट करून दिलेलं आहे की जर तुम्ही नो प्रेफरन्सचा ऑप्शन घेतला तरच तिथं जे आहे तुम्हाला कन्सिडर केलं जाणार नाही आणि जर तुम्ही हा ऑप्शन नाही घेतला तर तुम्ही मुख्य परीक्षेत जे प्रेफरन्स दिलेले आहेत त्याच्यानुसार जे आहेत गोष्टी ज्या आहेत तर त्या डिसाईड होतील आणि तुम्हाला जे आहे पद अलोकेट होऊन जाईल. आपल्या सर्वांना माहीत आहे की दोन हजार चोवीस ही शेवटची एम सी क्यूची एक्झाम होती आणि याच्यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं जे भवितव्य आहे किंवा त्यांना अधिकारी बनण्यात त्यांचं जे स्वप्न आहे ते तुमच्या एका वाईज डिसिजनमुळे जे आहे पूर्ण होऊ शकतं. मग आधीच्या ज्या परीक्षा होत्या, दोन हजार तेवीस असेल, बावीस असेल, एकवीस असेल, याच्यात बहुतांशी प्रेफरन्सेस प्रॉपर न दिल्यामुळे किंवा त्याच्या संबंधी योग्य ती सतर्कता न बाळगल्यामुळे आणि ऑप्टआउट न केल्यामुळे कितीतरी विद्यार्थ्यांचं अधिकारी बनण्याचं स्वप्न हे स्वप्न राहिलेलं आहे. त्यामुळे जे आहे आपण सर्वांनी जे आहे जबाबदारीने वागणं अपेक्षित आहे. सो सर्वांना हे आवाहन आहे की तुम्ही या गोष्टींचा विचार करूनच जे आहे पोस्ट प्रेफरन्स द्या. धन्यवाद.